नमस्कार मंडळी, मी रोहित आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अस्सल कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि चिकन सुक्कं. तर चला दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीनं बनतं गावरान पद्धतीचं चिकन आणि चिकन रस्सा. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला खडा मसाला. तुम्ही बघून घ्या खडा मसाल्यामध्ये मी काय काय घेतलं आहे. या सर्व मसाल्यांना आपल्याला मस्तपैकी असं तव्यामध्ये पहिला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे भाजल्यानंतर मसाले पूर्णपणे असे जिवंत होतात. तर बघा, चुलीवर अशा पद्धतीनं मी मस्तपैकी असं तव्यात भाजून घेतलेलं आहे सगळं. 10 मिनटं मसाला भाजल्यानंतर त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे 10 मिनटं. त्याच्या अगोदर त्याला बारीक करायला नाही घ्यायचं. तर त्याचबरोबर मी आता घेतलेलं आहे खोबरं, मिरची, आलं आणि लसूण. या सर्वांनासुद्धा ग्राइंडरमध्ये पिसून पूर्णपणे बारीक करायचं आहे. तर बघा, आजसुद्धा मी आलो आहे आऊट लोकेशनला आणि चिकन घेतलं आहे 1 किलो. तर ह्या 1 किलो चिकनचा आपण आज बनवणार आहे चिकन सुक्कं आणि कोल्हापुरी तांबडा रस्सा. भरपूर ठिकाणची तुम्ही हॉटेलची ॲम्बियन्स बघितला असाल, पण असं निसर्गरम्य वातावरणात आणि कडकडत्या उन्हात एका सावलीच्या ठिकाणी चिकन बनवण्याचं आणि चिकन खाण्याची मजा काय औरच आहे. तर आज ह्या चिकनचा मजा लुटण्यासाठी आम्ही आज 2 मित्र जमलेलो आहोत. तर बघा, आता सगळ्यात आधी आपल्याला हे चिकन मॅरिनेशन करायचं आहे. आणि मॅरिनेशन म्हणजे असं काही जगावेगळी काही कृती नाही आहे, त्याला फक्त मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. आणि हे दोन्ही लावल्यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनटं याला बाजूला ठेवायचं आहे. तर असं छानपैकी असं त्याला मीठ आणि हळद लावायची आपण, व्यवस्थित एकजीव लागलं पाहिजे आणि ठेवायचं त्याला झाकून बाजूला. तर चला, एक कांदा घ्यायचा कापून आणि एक टोमॅटो आणि त्याचबरोबर घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर, जेणेकरून रश्श्याची चव एकदम झणझणीत येईल. तर 3 दगडांची चूल मांडून आता आम्ही चूल पेटवायला लागलो आहे आणि ह्या चुलीवरच आता आम्ही आज बनवणार आहे चिकन. तर मस्त अशी आग लागलेली आहे. आमच्याकडं अशा डिचकीमध्येच रस्सा बनवतात. हे घेतलेलं आहे थोडंसं शेंगतेल आणि याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर पहिला भाजून घ्यायची आहे मस्तपैकी.
कांदा एकदम खरपूस भाजला पाहिजे. आता वेळ झाला चिकनला टाकायची. तर मॅरिनेशन केलेलं चिकन हे आता मस्तपैकी असं तेलात भाजून घ्यायचं आहे. तेलात भाजल्यामुळं चिकन पटकन शिजतं पण आणि चव म्हणले तर काय औरच लागते. तर असं मस्तपैकी असं चिकनला भाजून घ्यायचं आहे आणि याच्यावर टाकायचं आहे झाकण आणि 5-10 मिनटं असंच शिजवायचं आहे. 5-10 मिनटानंतर आणि परत त्याला हलवायचं. असं 2 वेळा जर असं हलवून घेतलं की त्याच्यात वतायचं पाणी. पाणी वतताना आपल्या जिवलग मित्राला विचारायचं की भावा आज किती रस्सा पिणार आहेस, आणि त्याच्यानुसार जरासं पाणी घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही आणि कमी पण नाही ठेवायचं. तर मस्तपैकी आता उकळी आली आहे आणि असं उकळ त्याला रस्सा बघून मित्र जवळ येईल, पण त्याला म्हणा नाही अजून शिजायचं आहे. 15 मिनटात चिकन शिजून तयार होते. तर शिजलं की जरासं असं 90% हे चिकन बाजूला काढायचं आहे, पूर्ण शिजवायचं नाही. आणि आसपास कोण मित्रमंडळी नाही हेच बघून हळू चिकन काढायचं, नाहीतर निचीला 1 किलो राहील फक्त अर्धा किलो. तर असा मस्तपैकी एक चमचा रस्सा पण त्याच्याबरोबर घ्यायचा आहे. तर बघू शकताय कसं दिसते आळणी रस्सा. तर पाहिजे असेल तर आळणीसुद्धा पिऊ शकताय. आता ह्या आळणी रस्स्याला द्यायचा आहे कोल्हापुरी तडका आणि ह्या तडक्यासाठी आपण घेतलं आहे तेल आणि त्या तेलात जो मसाला टाकला आहे तो मगाशी पहिल्यांदा दाखवल्यासारखा ग्रेव्ही करून घेतलेली त्याची. तर 2 चमचे मसाला घालून असा तेलात सणसणीत भाजायचा आणि काय मंडळी कशी असतील त्यानुसार चटणी घालायची. आणि कोल्हापूरचा रस्सा म्हटल्यावर झणझणीत चटणी ही येणारच. चटणी आणि मसाले असं गार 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 फिरवून असं जरा भाजून घ्यायचं आणि मगाशी काढलेला आळणी रस्स्याचं थोडंसं टाकायचं.
असं असं टाकल्यानंतर जरासं आणि थोडंफार गरम करायचं, वरनं मारायची कोथिंबीर आणि ते भांडं करायचं पलटी आळणी रश्श्यात. तर ह्यो लागलाय आपला झणझणीत रश्श्याला तडका, तो पण कोल्हापुरी. बघू शकताय रस्सा कसा झणझणीत झालाय. चव नंतर बघायची आहे, आता फक्त बघून घ्या कलर कसा आलाय ना, ह्याच्यात कुठला कलर वापरला ना काय. तर चला आता बनवूया चिकन सुक्क. चिकन सुक्क्याला पण घेतले थोडंसं तेल, त्याच्यात टाकल्यात 2 कांदा कापून बारीक. कांदा मस्तपैकी असा भाजून घ्यायचा खरपूस. थोडासा टोमॅटो, त्याला पण असं भाजून घ्यायचं तेलात, आणि त्यात अर्धा चमचा मागाचा मसाला. ह्या तिघासनी करून घ्यायचं एक जीव आणि बनवायची ह्यांची संघटना, कारण संघटनेशिवाय पर्याय नाही. आता या संघटनेला द्यायचा तडकता फडकता कार्यकर्ता, आणि तो म्हणजे कोल्हापुरी चटणी लाल भडक. आणि त्याला सुद्धा या संघटनेत करायचा आहे मिक्स, आणि त्याच्यावर टाकला थोडासा गरम चिकन मसाला. आणि ही झाली आपली मस्तपैकी ग्रेव्ही तयार, म्हणजे संघटना. थोडंसं मीठ टाकलंय आणि ही ग्रेव्ही झाली तयार. ह्याच्यात आता आळणी रस्सा जरासा वतून घ्यायचा पहिला, आणि ह्याला ग्रेव्ही जराशी पातळ अशी करायची. मस्त की भाजले असं वाटलं की त्याच्यात सोडायचं चिकन, आणि त्याला असं कढीत सेट करायचं आणि वरून खालून व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण आपली ग्रेव्ही आणि ते चिकन झालं पाहिजे एकजीव. आता ह्याच्यावर टाकायची जराशी वरनं कोथिंबीर, म्हणजे जरासं देखणं दिसतंय, आणि वरनं लावायचं झाकण आणि मंद जाळावर एक 5 मिनटं जरासं भाजू द्यायचं. 5 मिनटानंतर आणि परत जरासं झाकण काढायचं आणि थोडंसं आणि परत वर खाली करून चिकन हलवून घ्यायचं.
तर तुम्ही आता बघू शकताय, आपलं चिकन सुक्क झालं तयार, ते पण झणझणीत. आता चला ताट वाढून घेऊया. तर बघा आपलं चिकन कसं झालंय झणझणीतपैकी. आणि ह्यो आपला आहे तांबडा रस्सा कोल्हापूरचा. तर बघा मस्तपैकी असं ताट मी सजवलेलं आहे, ते पण नाचणीच्या भाकरीबरोबर. तर चला आता मस्तपैकी मारूया आपण ताव. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.